ज्या पशुपालकांच्या जनावरांना लाळ्या खुरकूत आजारामध्ये तोंडामध्ये मोठमोठ्या जखमा असतात त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला आहे. अर्धा लिटर नॉर्मल सलाईनमध्ये 2% लिग्नोकेन 50 ते 60 मिली टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यासाठी नॉर्मल सलाईनच वापरायचं आहे आणि त्यानंतर ज्यावेळी चारा टाकायचा आहे साधारणतः त्याच्या 10 मिनिट अगोदर जनावराच्या तोंडात जेथे जेथे जखमा आहेत तेथे तेथे खास करून डेंटल पॅड, लिप्स इत्यादी ठिकाणी या नॉर्मल सलाईनचं ज्याच्यामध्ये लिग्नोकेन टाकलं आहे त्याच्या मदतीने इरिगेशन करायचं आहे किंवा ते पिचकारीसारखं मारायचं आहे. हे मारल्यामुळे ज्या जखमा आहेत तोंडातल्या जिभेवरच्या त्या बधीर होतील आणि जी जनावरे पहिल्यांदा चारा खायला मागे फिरतात ती जनावरे चारा खायला सुरुवात करतील. हा इफेक्ट साधारणतः अर्धा तासापर्यंत राहतो. त्यामुळे जी वेळ आपली चारा टाकण्याची आहे त्याच्या 10 मिनिटापूर्वी जनावरांना अशा पद्धतीने आपण नॉर्मल सलाईनमधून लिग्नोकेनचं स्प्रे किंवा पिचकारी मारली तर जनावरे चारा खाऊ शकतात आणि चारा खाल्ल्यामुळे आजारातून रिकवर होण्यासाठी लवकर मदत होते. एक लक्षात घ्यावं, FMDमुळे किंवा लाळ्या खुरकूत आजारामुळे आजारी जनावरांना ज्यावेळी आपण चारा देतो त्यावेळी चाऱ्याची कुट्टी खायला ते कंटाळा करतात आणि अशा परिस्थितीमध्ये एकतर मऊ चारा किंवा त्यांच्या दाढीखाली मका किंवा कोवळे गिनी गवत यासारखा चारा आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने चारा दिल्याने ती चारा खातात आणि अशी जनावरे रिकवर होण्यासाठी लवकर मदत होते. एक लक्षात घ्या, याने जखमा बऱ्या होत नाहीत, परंतु जखमा बधीर झाल्यामुळे जनावरे चारा खाण्यास तयार होतात आणि ह्या आजारातून बरे होण्यासाठी मदत मिळू शकते.